नमस्कार. हवामानाचा अंदाज व इशारे अशा प्रकारे आहे. उद्या दिनांक तेरा मेपर्यंत नैऋत्य monsoon अंदमान समुद्राच्या काही भागात, दक्षिण बंगालच्या उपसागरात आणि अंदमान आणि निकोबार बेटावर पोहोचण्याची शक्यता आहे. कोकण, गोव्यात व विदर्भात दोन दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात आज तुरळक ठिकाणी व उद्या काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात आज काही ठिकाणी तर उद्या तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इशारे. आज नाशिक व नाशिकच्या घाट विभागात, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर व उद्या पुणे, पुण्याच्या घाट विभागात, कोल्हापूरच्या घाट विभागात, सातारा, सांगली, बीड, धाराशिव येथे तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वाहण्याची शक्यता आहे. तसेच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरील जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. आज रायगड, रत्नागिरी, धुळे, जळगाव, पुणे, पुण्याच्या घाट विभागात, कोल्हापूर, कोल्हापूरच्या घाट विभागात, सातारा, सांगली, सोलापूर, जालना, धाराशिव व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वाहण्याची शक्यता आहे. तसेच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरील जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे व आसपासच्या परिसरासाठी हवामानाचा अंदाज. आज आकाश अंशतः ढगाळ राहण्याची व मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उद्या आकाश अंशतः ढगाळ राहून दुपारी किंवा संध्याकाळी आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील दोन दिवस हवा दोन दिवस येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे अकरा मे दोन हजार पंचवीस आणि मी आलो आहे गंगोत्री या ठिकाणी, या देवभूमीवर आलेलो आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे अं, राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे बारा मे पासून म्हणजे उद्यापासून ते वीस मे पर्यंत राज्यात दररोज भाग बदलत बदलत monsoon पूर्व अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा असेल, हळद असेल, तुम्ही काय करा, झाकण्याची तयारी ठेवा, कारण की पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात परत सांगू इच्छितो की बारापासून म्हणजे उद्यापासून दररोज दोन दोन दिवस म्हणजे प्रत्येक सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या भागामध्ये जवळपास वीस तारखेपर्यंत दररोज दोन दोन दिवस, तीन तीन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे. ज्यांचा ऊसावाल्यासाठी खूप आनंदाची बातमी, कारण की या ठिकाणी तुम्हाला एक सांगू इच्छितो की ऊसाचं पाणी वाचल असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हा अंदाज मी देत आहे गंगोत्री धाम म्हणजे उत्तराखंडमध्ये. आज मी अकरा मेला या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणाहून मी या गंगोत्री धाम म्हणजे या देवभूमीहून या ठिकाणाहून अंदाज देत आहे, कारण की माझा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा उघड्यावर पडलेला आहे. त्यांना सगळ्याला विनंती की तुम्ही काय करा, म्हणजे झाकून झाकण्याची हळद हळदी सुद्धा झाकण्याची तयारी ठेवा, कारण की राज्यामध्ये बारा मे ते वीस मे दरम्यान राज्यात monsoon पूर्व अवकाळी पाऊस पडणार आहे. प्रत्येक गावाला दोन दोन तीन तीन दिवस पाऊस पडेल असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.
अशाच विविध विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विजय बोले चॅनल सबस्क्राईब करा. हे मोफत आहे. बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.